काम करीत असलेले कर्मचारी यांना अकरा महिने बेरोजगारांना संधी आपण पाच महिने वाढवण्याची भूमिका घेतली. अध्यक्ष महाराज, त्यांच्या तीव्र भावना आहेत आणि ह्या तीव्र भावना शासनाने समजाव्यात विविध विभागामध्ये. आणि आपण आपली भाषणं पण माझ्याजवळ आहेत, मुख्यमंत्री महोदयांचं आहेत, एकनाथ शिंदे साहेबांचं आहे, आपले लोढा साहेबांची भाषणं आहेत की त्यावेळेस आपण सांगितलं की आपण त्या त्या विभागामध्ये यांना स्थापित करू, अशा पद्धतीची आपण भूमिका मांडली होती त्यांच्या मेळाव्याला जाऊन. तर या सगळ्या तरुणांच्या माझ्याजवळ आहे, नाही तुमचं नाही म्हटलं मी, मी माझ्याजवळ तिघांचे भाषण आहेत, मी देऊन देणार. हा याच याच मी चुकी रेकॉर्ड नाही आणत आहे,
ठीक आहे नाना भाऊ,
चुकीचं रेकॉर्डवर नको म्हणून सांगतो. पहिल्या दिवशीपासून भूमिका मी मांडली आहे की अकरा महिन्याच्या वर देता येणार नाही. पहिल्या दिवशीपासून ही भूमिका माझी पहिल्या दिवशीपासून आहे की अकरा महिन्याच्या वर देता येणार नाही, कारण हे अप्रेंटिस आहे, अप्रेंटिसमध्ये अकरा महिन्याच्या वर देता येत नाही.
तर माझ्याजवळ ते भाषण उपलब्ध नाही, पण मी तिघांची भाषणं ऐकलेली आहेत, एकनाथ शिंदे साहेबांची. बस झालं, आम्ही आपल्याला दाखवतो, सोमवारीच दाखवतो साहेब, सोमवारीच आपल्याला भाषण, मला संधी द्यावी अध्यक्षांनी, मी तुमचं भाषण वाजून दाखवतो. अध्यक्ष महाराज,
तुम्ही तुम्ही भाषणाची प्रत माझ्याकडे पाठवा, ती मी तपासतो आणि मग रेकॉर्डवरती दुरुस्ती करतो.
मी तुम्हालाच रेकॉर्डवर सांगितलं अध्यक्ष महाराज. हा चालेल चालेल चालेल, हा चॅलेंज आम्ही स्वीकारला अध्यक्ष महाराज, हा चॅलेंज स्वीकारला, कारण की त्या बेरोजगारांना ज्या त्यांच्या भावना आहेत त्या आम्ही मांडल्यात, त्यांचे व्हिडिओज मला त्यांनी दिलेत, त्यांचे भाषण त्यांनी दाखवलेत, तर मी दाखवणार. नाही नाही त्यांचं पण आहे,
ठीक आहे, आता नाना भाऊ मी तपासून बघतो, पुढे चला.
ठीक आहे साहेब. अध्यक्ष महाराज.
राज्याच्या प्रमुखांनी देखील सांगितलं, हे अप्रेंटिसशिप करता आम्ही अकरा महिने खरं घेतले होते सहा महिने करता, परंतु नंतर सगळ्यांचं एक मागणी आली म्हणून अकरा महिने केले. अध्यक्ष महोदय, हे अशा पद्धतीनं ह्यांना जर घेतलं तर ती बॅक एंट्री होईल. दुसरी गोष्ट, एमपीएससी आणि ह्या कुठल्याही यंत्रणेला काही त्याला अर्थ राहणार नाही, हे कोर्टात देखील टिकणार नाही. ही योजना आम्ही कशा करता आणलेली होती? मी अर्थसंकल्प ज्यावेळेस सादर केला त्याही वेळेस सांगितलं होतं, राज्याला सांगितलं होतं, सभागृहाला सांगितलेलं होतं, सर्वांना सांगितलेलं होतं की ह्यामध्ये काही मुलं ते काही बारावी होतात, काही I T I करतात, काही ग्रॅज्युएट होतात आणि त्यांना कसल्याही प्रकारचा अनुभव नसतो आणि म्हणून त्यांना काही ना काही अनुभव त्या ठिकाणी यावा म्हणून आपण त्यांना ती सवलत दिलेली होती आणि त्यांना घेण्यात आलेलं होतं. त्याच्यामुळं अकरा महिन्यांनी त्यांना अप्रेंटिसशिप त्यांची संपणार आहे. ते आजच राज्यातल्या सगळ्यांनी लक्षामध्ये घ्यावं, दोन्ही बाजूच्या आमदारांनी लक्षात घ्यावं आणि सन्माननीय त्या सदस्यांनी म्हणजे त्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी किंवा जे नोकरीला लागले ते अनुभवाकरता घेतलेलं होतं की त्यांना उद्या सांगता यावं आम्हाला हा अनुभव आहे आणि म्हणून आम्हाला तिथं कुठं नोकरी मिळावी, हा एक त्याच्या पाठीमागचा हेतू होता. नेहमी राज्य सरकार चांगल्या हेतूने काही निर्णय घेतं, परंतु त्याच्यातून कधी काही वेगळा अर्थ काढला जातो. कृपा करून कुणी तशा प्रकारचा अर्थ काढू नये, अशा प्रकारची माझी महायुतीच्या सरकारच्या वतीनं त्यांना विनंती राहणार आहे. पुढेही त्यांचं भवितव्य चांगलं व्हावं. उद्याच्याला काही बँकेचं कर्ज पाहिजे असेल तर तुला त्याचा अनुभव आहे का? हो बाबा, मला अकरा महिन्याचा त्याचा अनुभव आहे, ते सर्टिफिकेट त्याला मिळालं तर कदाचित बँकेचं पण त्याला कर्ज वगैरे मिळू शकतं.
हा, मुळात प्रायव्हेट करता काढलेली होती, जे वेगवेगळे इंडस्ट्री आहे, जे छोटे मोठे लघु उद्योजक आहेत त्यांच्या करता, परंतु नंतर ती सरकारमध्ये पण घेतली गेली. पण ह्याची नोंद त्या ठिकाणी घ्यावी अशी माझी विनंती आहे. आणि मी महोदय, मी सन दोन हजार पंचवीस.
रोजगार द्यावा.
रोजगार कसं मिळू शकतो? तुम्ही माझी जागी असा तर
जी आर मध्ये जे नमूद जी आर मध्ये जे नमूद केलेलं आहे साहेब, चार पॉईंट पाच नुसार की प्रशिक्षण कालावधी समाप्त झाल्यानंतर त्यांना त्याच आस्थापनेमध्ये परमनंट केले जाईल असं जी आर मध्ये लिहिलेलं आहे.
सांगा जरा, दाखवा दाखवा.
हं? आहे ना तुमच्या?
असं काय खोटं बोलू नये प्लीज.
आहे ना, जी आर आहे ना शिंदे साहेब.
दाखवा ना, दाखवा ना.
शिंदे साहेबांचा व्हिडिओ दाखवा.
असं नाही, असं नाही आहे. अरे शिंदे साहेब जी आर मध्ये आहे का?
हो, आहे ना.
दाखवा ना, दाखवा. तिथे परमनंट केवळ द्यायला असं वर्ड आहे आहेत का?
आहे ना, आहे ना.
दाखवा.
नाही, परमनंटचा वर्ड नाही आहे पण
या आस्थापनेमध्ये काय म्हणलंय तुमचा जो
असं नाही आहे. तुम्ही ते मला बोलवला, मी त्याच्यात आला तर कमसे कम सत्य तरी सांगा ना. तुम्ही कसं जे आहे नाही, तुम्ही कसं तुम्ही सांगा ना की आमच्या आमची अशी डिमांड.
घेऊ घेऊ शकतील.
कमीत कमी फिफ्टी पर्सेंट लोकांना तिथे ज्या आस्थापनामध्ये ते प्रशिक्षण घेत आहे तिथे त्यांना परमनंट रोजगार मिळेल. एक मोठी क्रांती रोजगारच्या क्षेत्रामध्ये या योजनाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये आता आम्ही सुरू केली आहे. ते.